सा रे ग म प ध नि सा. शोधिसी मानवा राहुळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. मानवा राहुळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. नमस्कार मित्रांनो, हे आपल्या सर्वांच्या आवडीचं यूट्यूब चॅनल आहे सतिष विंचुरकर. तर आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया पटकन सबस्क्राईब करून घ्या. माझी शिकवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे, सर्वांना आवडणारी अशी आहे. मी जास्तीत जास्त सोप्या पद्धतीनं नोटेशन देतो. तर कृपया चॅनलला प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण आता या ठिकाणी शिकूयात हे मराठी भावगीत. मोहम्मद रफी यांनी गायलेलं हे मराठी भावगीत आहे. तर हे गीत आपण करूया. ह्या गीताचा गीत आहे राग मालकंसमध्ये. मालकंसमध्ये रे वर्ज येतं आणि ग ध नी हे कोमल येतं आणि रे येत नाही, वर्ज येतं रे. तर करूयात आपण हे गाणं. शोधिसी सा सा म, शोधिसी सा सा म, मानवा मानवा, ग सा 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 म ग, ग सा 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 म ग, मानवा राहुळी सा सा म मंदिरी, ग सा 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 म ग, ग सा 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 म, ग सा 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 म ग, मंदिरी नांदतो. याला मिंड म्हणतात डायरेक्ट. नांदतो म सा सा, नांदतो देव हा निधधनी, देव हा निधधनी, आपुल्या प प प निध, आपुल्या आपुल्या अंतरी अंतरी.
प म म म प म ग सा, प म म म प म ग सा. तर या ठिकाणी या भावगीताचा जो स्थायी आहे, ज्याला आपण ध्रुवपद म्हणतो मराठीमध्ये, ते संपलेलं आहे. राग मालकंस. तर आता आपण याच्यामध्ये एकूण 3 अंतरा आहेत. तर तीनपैकी एक अंतरा शिकला की बाकीचे दोन्ही अंतरा तुम्हाला आरामात वाजवता येतात, परंतु अंतरा थोडासा क्लिष्ट आहे, याचं नोटेशन थोडं क्लिष्ट आहे. लक्षपूर्वक जर लक्ष दिलं तर मग ते आरामात जमू शकतं. खूप अवघड नाही, पण थोडंसं क्लिष्ट आहे, इतर गाण्यापेक्षा थोडंसं क्लिष्ट आहे. आणि जी गाणी आपल्याला ऐकायला खूप सोपी वाटतात तीच गाणी ऐकायला खूप अवघड, वाजवायला खूप अवघड असतात. तर बघूया याचं पहिलं. मेघ हे प प प नि ध, मेघ हे दाटती प म म म प, दाटती प म म म प, मेघ हे दाटती कोठुनी अंबरी. कोठू कोठू मग ग, कोठू नी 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 मग मध, कोठू मग ग ग म ग ध नी अंतरी प म म म प म म म कोठुनी अंतरी. आता ह्याचं वैशिष्ट्य असं तीन ओळी, पहिली ओळ प पासून सुरुवात होते, दुसरी ध वरून आणि तिसरी नी वरून. मेघ हे दाटती कोठुनी अंबरी. आता ही ध वरून. सूर ये ध ध ध प नि ध, सूर ये ध ध ध प नि ध, ती कसे म प प प म म म प, ती कसे. पुढचं सेम आहे. वाजते बासुरी.
कोठुनी अंतरी वाजते बासुरी. पहिली ओळ इथून, दुसरी इथून, तिसरी इथून. आता ही इथून. रोम रोमी फुले नी नि ध नि सा नि ध प म ग नी नि ध नि सा नि रोम रोमी नी नि ध नि सा नि ध नी नि ध नि सा नि ध रोम रोमी नी नि ध नि सा नी नि ध नि नी नि ध नि सा नि ध नी नि नी नि नि ध सा नि धन्य नि ध नी नि नि ध सा नि ध नी नि नि ध सा नि ध रोम रोमी फुले प म ग फुले गीत हे ग ग म ध ग ग म ध गीत हे भुवरी नी सा सा भुवरी. बघा आता हे, आता पण मेघ हे दाटती कोठुनी अंतरी अंबरी सूर येती कसे वाजते बासुरी रोम रोमी फुले गीत हे. दूर इन सा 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 नि रे सा दूर इन सा, याच्यात एक पॅटर्न आहे. सा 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 नि रे सा दूर इन द्रायनी नी, दोन्ही नी वापरलं. सा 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 नि रे सा नी नि ध नि नी नि ध सा नि नि नी नि ध नी नि नि ध सा नि नी नि नि ध सा नि सा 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 नि रे सा नी नि नि ध सा नि ध ध प ध नि ध ध ध प ध नि दूर इंद्रायणी दूरती दूरती ध ध ध प म ध ध ध प नि ध पंढरी पंढरी. हे शिकलो आपण. प म म म प म ग सा प म म म प म ग सा पंढरी शोधीशी मानवा तर अशा प्रकारे आपण त्याचा स्थायी आणि एक अंतराचं नोटेशन पूर्ण व्यवस्थित शिकलो आहोत. याच्यात अजून दोन अंतर आहेत, तर ते अंतर आपण फक्त वाजून बघूयात. गंध का हासतो पाकुळी सारुनी, गंध का हासतो पाकुळी सारुनी, वाहते निर्झरी प्रेम संजीवनी, भोवताली तुला साद घाली कुणी, खून घे जाणुनी रूप हे ईश्वरी शोधसी मानवा राहुळी मंदिरी. आणि तिसरा अंतर आहे, भेटतो देव का पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी, शोध रे दिव्यता आपुल्या जीवनी, आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळसी कुठवरी शोधसी मानवा राहुळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण हे पूर्ण भावगीत, याचे तीन अंतरा आणि बेसिकली याचा एक स्थायी म्हणजे ध्रुवपद आणि एक अंतरा आलं की बाकीचे अंतरा येतात. तर ह्या तिन्हीचं मी तुम्हाला नोटेशन दिलेलं आहे. तर असंच आपलं प्रेम राहू द्या. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिकत राहा, आनंदी राहा. आपली काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.